नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the winner academy अमरावतीमध्ये. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल. यामधील सर्वप्रथम आपण बघणार आहोत नकाशाद्वारे महाराष्ट्राच्या भूगोलाची प्राथमिक माहिती. त्यामध्ये आपण नकाशामध्ये बघणार आहोत की जिल्ह्यांच्या सीमा, नावे, जिल्ह्यांची निर्मिती, सोबतच महाराष्ट्राची पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण लांबी कशी आहे, महाराष्ट्राच्या राज्याला किती राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत, हे सर्व आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम आता आपण बघू महाराष्ट्राची पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबी. जर आपण बघितलं महाराष्ट्राची पूर्व पश्चिम, महाराष्ट्राची पूर्व आणि पश्चिम जी लांबी आहे किती आहे मग सांगा, किती आहे सांगा ना रे? 800 किलोमीटर. किती आहे? 800 किलोमीटर. जर आपण म्हटलं महाराष्ट्राची उत्तर आणि दक्षिण लांबी, उत्तर दक्षिण किती आहे मग? 700 किलोमीटर. पेपरमध्ये जर प्रश्न आला पूर्व पश्चिम लांबीपेक्षा उत्तर दक्षिण लांबी कमी आहे का जास्त आहे? पूर्व पश्चिम लांबीपेक्षा उत्तर दक्षिण लांबी काय आहे? कमी आहे. आणि किती किलोमीटर ना? 100. किती किलोमीटरचा फरक आहे इथं? 100 किलोमीटरचा, बरोबर आहे. पण जर याच्यात आपण पाहिलं फक्त महाराष्ट्र पठार जर म्हटलं आपण तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती येते? 750. आणि उत्तर दक्षिण किती येते? 700. हा दोन फरक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण सर्वात पहिले पाहू महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार आणि महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार. अक्षवृत्त म्हणजे काय येते? आडवा विस्तार. आणि रेखावृत्त म्हणजे काय येते? उभा विस्तार. जर आपण सर्वात पहिले म्हटलं तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे सांगा बरं, किती आहे? 15 पॉईंट किती 37 ते 22.6 उत्तर अक्षवृत्त. काय? 15.37 ते 22.6 उत्तर अक्षवृत्त. त्यानंतर जर आपण म्हटलं रेखावृत्तीय विस्तार किती आहे सांगा, 7236, 7236 ते 8054. हा काय महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार. पूर्व रेखावृत्तावर काय येते तो? पूर्व रेखा वृत्तावर, म्हणजे हा येते पूर्व ते पूर्व. रेखावृत्तीय विस्तार जर म्हटलं आपण तर तो काय राहील? पूर्व ते पूर्व. अक्षवृत्तीय म्हटला तर उत्तर ते उत्तर. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ, महाराष्ट्र जर आपण क्षेत्रफळ म्हटलं तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे सांगा बरं?
3,07,713 चौरस किलोमीटर. महाराष्ट्रानं देशाच्या किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? 9.36. क्षेत्रफळाच्या बाबतीत जर म्हटलं तर 9.36% भूभाग एकूण महाराष्ट्रानं व्यापलेला आहे. पण जर आपण लोकसंख्या म्हटली, महाराष्ट्रानं देशाच्या किती टक्के लोकसंख्या व्यापली आहे? 9.29%. झालं, हे महाराष्ट्राची थोडीशी प्राथमिक माहिती होती. आता जर आपण महाराष्ट्राचं म्हटलं, सर्वात पहिले पाहू आपण नैसर्गिक सीमा. महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा कोणत्या कोणत्या आहेत? नैसर्गिक सीमा यामध्ये पहा, नैसर्गिक जर सीमा म्हटलं आपण तर सर्वात पहिले पहा महाराष्ट्राचा उत्तर जो भाग आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणता पर्वत आहे मग? सातपुडा पर्वत. कोणता पर्वत आहे? सातपुडा पर्वत. ह्या सातपुडा पर्वताचाच भाग म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील काय म्हटलं जाते? तोरणमाळ. आणि अमरावती जिल्ह्यातील काय म्हटलं जाते? गाविलगड. काय म्हटलं जाते? गाविलगड. महाराष्ट्राच्या जर आपण म्हटलं ईशान्येस, ईशान्य आणि पूर्व काय आहे मग? दरकेसा टेकड्या. दरकेसा टेकड्या. महाराष्ट्राच्या पूर्वेस म्हटलं तर काय काय ते सांगा बरं? चिरोली टेकड्या, बरोबर आहे. चिरोली टेकड्या, भामरागड डोंगररांग, बरोबर आहे. ह्या काय ते महाराष्ट्राच्या पूर्वेस. महाराष्ट्राच्या जर आपण दक्षिणेस म्हटलं तर काय काय येईल मग? सर्वात पहिले येते तेरेखोलची खाडी. तेरेखोलची खाडी आणि इथूनच एक नदी निघते, तिचं नाव आहे हिरण्यकेशी नदी. कोणती नदी आहे? हिरण्यकेशी नदी. आपण हा नैऋत्य पण म्हणू शकतो, पण हा काय आहे? दक्षिण आहे. सोबतच जर म्हटलं आपण कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये आहे चिकोडी टेकड्या. कोणत्या टेकड्या आहे? चिकोडी टेकड्या. ह्या आहे महाराष्ट्राच्या दक्षिणेस. आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेस काय आहे मग? अरबी समुद्र, बरोबर आहे. महाराष्ट्राच्या वायव्येस म्हटलं आपण तर काय काय ते सांगा बरं? गुजरात तर आहे, पण टेकड्या कोणत्या कोणत्या आहे? अक्राणी टेकड्या आहे. कोणत्या टेकड्या आहे? अक्राणी टेकड्या. यासोबत गाडना डोंगर रांगा, ह्या कुठं आहे? महाराष्ट्राच्या वायव्येस. ह्या होत्या महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा. त्याच्यानंतर जर आपण बघू महाराष्ट्राच्या राजकीय सीमा. राजकीय सीमा म्हणजे महाराष्ट्राला कोणत्या राज्याची सीमा आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्याला लागून आहे, बरोबर आहे. तर सर्वात पहिले पहा, महाराष्ट्राच्या वायव्येस जर आपण म्हटलं तर कोणतं राज्य येते? गुजरात. महाराष्ट्राच्या वायव्येस राज्य कोणतं आहे? गुजरात. ह्या गुजरात राज्याची जी सीमा आहे ते 4 जिल्ह्याला लागून आहे. किती जिल्ह्याला लागून आहे? 4. याच्यातला जो एक आहे गुजरात मधला आणि दुसरा आहे दादरा नगर हवेली, हा केंद्रशासित प्रदेश आहे. याची सीमा फक्त लागून आहे फक्त पालघरले. काय लागून आहे? पालघर. आणि गुजरातले किती राज्य याची आहे सीमा? 4, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर आपण म्हटलं मध्य प्रदेश, उत्तरेस कोणता आहे राज्य?
मध्य प्रदेश. मध्य प्रदेशला किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? 8. एकूण किती जिल्ह्याच्या सीमा आहे? 8. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणतं राज्य आहे? छत्तीसगड. महाराष्ट्राच्या पूर्वेस आहे छत्तीसगड. छत्तीसगड. आता छत्तीसगड जर आपण म्हटलं तर छत्तीसगड किती जिल्ह्याच्या सीमा आहे? 2. कोणत्या कोणत्या? गोंदिया आणि गडचिरोली. फक्त 2 जिल्ह्याच्या सीमा आहे. महाराष्ट्राचा जर आपण आग्नेय भाग म्हटला, हा कोणता भाग आहे? आग्नेय. आग्नेय भागात कोणतं राज्य आहे ते मग? तेलंगणा. आग्नेयस कोणतं राज्य आहे? तेलंगणा. जर आपण म्हटलं दक्षिणेस, दक्षिणेस कोणतं राज्य येते? गोवा. कोणता आहे? गोवा. आणि गोवा राज्याला कोणत्या एकाच जिल्ह्याची सीमा आहे? कोणता? सिंधुदुर्ग. गोवा राज्याला फक्त एकाच जिल्ह्याची सीमा आहे, सिंधुदुर्ग. आपण जर म्हटलं आता दक्षिणेस कोणतं राज्य आहे दुसरं? कर्नाटक. कर्नाटक. कर्नाटकला किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? 7. किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? 7. झालं. आता राहिलं आपलं कोणतं? तेलंगणाला किती जिल्ह्याची सीमा आहे? 4. किती? 4. झाले आपले पूर्ण पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण झालं ना सगळं. त्याच्यानंतर जर आपण म्हटलं महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग किती आहे सांगा बरं? 3. किती आहे? 3. कोणते कोणते? सर्वात पहिला कोकण. सर्वात पहिले कोणता आहे? कोकण. दुसरा कोणता आहे? सह्याद्री. दुसरा भाग येते सह्याद्री. तिसरा येते पठार. तिसरा कोणता येईल? पठार. कोकण. जर आपण कोकण म्हटलं तर कोकणात काय येईल? सर्व खाड्या. आता पहिले सांगा कोकण म्हणजे काय होते? कोकण म्हणजे काय होते? हा झाला तुमचा मधातला, हा काय आहे पूर्ण? इथं आहे सह्याद्री. काय आहे इथं? सह्याद्री. सह्याद्री पर्वत आहे. आणि हा पूर्ण जो भाग आहे याला म्हणतो आपण पठार, दख्खनचं पठार. सह्याद्रीचं दुसरं नाव आहे पश्चिम घाट. काय? पश्चिम घाट. आता सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र या दरम्यानचा जो प्रदेश आहे त्याला काय म्हटलं जाते? कोकण. बरोबर आहे, कोकण. मग कोकणात जिल्हे किती आहे? 7. सर्वाधिक समुद्र किनारा कोणाला लागला आहे मग? रत्नागिरी. कोकणात जर सर्वाधिक समुद्र किनारा म्हटलं तर रत्नागिरी किती? 237 किलोमीटर. त्याच्यानंतर कोणता आहे मग? सिंधुदुर्ग किती आहे? 120. रायगड किती आहे? 122 किलोमीटर. पालघर किती आहे? 100 किती? 14 आहे ना, 114. ठाण्याला किती आहे? 25. हे चुकलं. पालघर किती आहे? 102.
ठाणे आहे 25. मुंबई शहर आणि उपनगर मिळून किती आहे? 114. असा समुद्र किनारा आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोकणात जर म्हटलं आपण तर सर्वात पहिले आपल्याला पाहावं लागते खाड्या. काय पाहावं लागते? खाड्या. कोकणाची सर्वात उत्तरेकडील खाडी कोणती येते मग? नदी म्हटलं तर दमनगंगा. कोणती? दमनगंगा. दमनगंगा कुठे येते मग? पालघर. कुठे येईल? पालघर. सर्वात वरची दमनगंगा, पालघर. नंतर दुसरी कोणती आहे? वसई. वसईची खाडी कुठे येते? ठाणे. दुसरी कोणती आहे? वसईची खाडी कुठे येते? ठाणे. नंतर धरमतरची खाडी. धरमतरची खाडी ते येते रायगड. कुठे येते? रायगड. रोहाची खाडी. नंतर कोणती खाडी येईल? रोहाची खाडी. कोणत्या नदीवर आहे? कुंडलिका नदीवर. कुठं आहे मग हे? हे दोन्ही कुठं आहे? रायगड, बरोबर आहे. बानकोटची खाडी. त्याच्यानंतर कोणती खाडी येईल खाली? बानकोटची खाडी. हे कोणत्या नदीवर आहे? सावित्री नदीवर. कुठं कुठं आहे मग ते? रायगड आणि रत्नागिरी याच्या बॉर्डरवर आहे बानकोटची खाडी. रायगड आणि रत्नागिरी याच्या बॉर्डरवर. बानकोटची खाडी कोणत्या नदीवर आहे? सावित्री नदीवर. बानकोट नंतर कोणती आहे? दाभोडची. कोणती? दाभोडची खाडी. दाभोडची खाडी कोणत्या नदीवर आहे? वशिष्ठी नदीवर. दाभोडची खाडी कोणत्या नदीवर आहे? वशिष्ठी नदीवर. कुठे आहे मग हे? रत्नागिरी. दाभोडची खाडी कुठे आहे? नंतर जयगड. जयगडची खाडी कोणत्या नदीवर आहे सांगा बरं? कोणत्या? शास्त्री नदीवर. कुठे येते मग हे पण? रत्नागिरी. विजयदुर्ग. विजयदुर्गची खाडी कोणत्या नदीवर आहे? शुक नदीवर. कुठे येईल मग हे? रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. सर्वात शेवटी इथे कालावलीची खाडी गड नदीवर, कर्लीची कर्ली आणि तेरेखोलची तेरेखोल. ह्या होत्या तुमच्या खाड्या. कोकणात काय आहे पूर्ण खाड्या. जर आपण कोकण झाला, कोकणात काही बेट आहे. आणि दुसरं आपल्याला लक्षात ठेवावं लागतं कोकणाच्या साईडनं खलाटी, खलाटी आणि वलाटी. आता खलाटी म्हणजे काय ते सांगा सर्वात पहिले. समुद्र किनाऱ्याचा जो सखल भाग आहे त्याला काय म्हटलं जाते? खलाटी. आणि वलाटी म्हणजे वरचा भाग. समुद्र किनाऱ्याचा जर वरचा भाग असेल त्याला काय म्हणतो आपण? वलाटी. त्याच्यानंतर आहे आपला सह्याद्री. सह्याद्री सर्व काय आहे? शिखर. सह्याद्रीत काय आहे ते पूर्ण शिखर. सांगा मग सह्याद्रीतलं सर्वात उंचीचं शिखर कोणतं आहे? कळसुबाई. कोणतं आहे? कळसुबाई. कळसुबाईची जर उंची म्हटली तुम्ही किती आहे मग? 1646. कुठं आहे ते? अहिल्यानगर. त्याच्यानंतरचं कोणतं आहे? साल्हेर. साल्हेर किती आहे?
1567. साल्हेर कुठं आहे? नाशिक. नंतर महाबळेश्वर. महाबळेश्वर किती आहे? 1438 मीटर. महाबळेश्वर कुठं आहे? सातारा. हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड किती आहे? 1424. हरिश्चंद्रगड कुठं आहे मग? अहिल्यानगर. कुठं आहे? तोरणा किती आहे? 1404 मीटर. तोरणा कुठं आहे? पुणे. अस्तंभा. अस्तंभा कुठं आहे? अस्तंभा किती आहे? 1325. अस्तंभा कुठं आहे? नंदुरबार. अस्तंभा कुठं आहे? त्र्यंबकेश्वर 1304. त्र्यंबकेश्वर कुठं आहे? नाशिक. तौला. तौलाची उंची किती? 1231. तौला पण कुठं आहे? नाशिक. वैराट. वैराटची किती आहे? 1177. वैराट कुठं आहे? अमरावती. चिखलदरा किती आहे? 1115. चिखलदरा कुठं आहे? अमरावती. हे दोन्ही अमरावतीत आहे, बरोबर आहे. त्यानंतर आहे हनुमान. हनुमान किती आहे? 1063. हनुमान कुठं आहे? धुळे. आणि राहिलं कोणतं मग सर्वात शेवटी? राजगड. राजगड किती आहे? 1376. आणि इरुली आहे 1373. हे काय आहे पूर्ण शिखर, सह्याद्रीतले शिखर. ठीक आहे. सह्याद्रीतून आपण जेव्हा आपण इकडे जातो, कुठे जातो आपण? पठारात, तेव्हा आपल्याला घाट लागते. ते घाट आपण एवढ्या याच्यात पाहू नाही शकत, बरोबर आहे. जर तुम्ही म्हटलं पठार म्हटलं तर प्रत्येक जेवढे पठार आहे महाराष्ट्र पठार, तिथं काय राहील? सर्व पठार राहील. त्या व्हिडिओत आपण एवढंच पाहू, बाकीचं पुढच्या व्हिडिओत पाहू. धन्यवाद.